नमस्कार, आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलच्या वतीने तुमचं स्वागत. आज आम्ही तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगणार आहोत. मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्याने माहोरा गावात जल्लोष साजरा झाला. चला जाणून घेऊया माहोरा गावातील या उत्साहपूर्ण वातावरणाबद्दल सविस्तर. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळालं. या विजयाच्या निमित्ताने जालना जिल्ह्यातल्या माहोरा गावात मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गावकऱ्यांनी गुलालाची उधळण केली, पेढे आणि साखर वाटली, फटाक्यांची आतिषबाजी केली आणि छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून साऊंड सिस्टमवर गावभर मिरवणूक काढली. संपूर्ण गावात उत्साहाचं वातावरण पसरलं होतं. हे आंदोलन कसं यशस्वी झालं? गेल्या 5 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत उपोषण सुरू होतं. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी हे उपोषण चाललं होतं. शासनाकडून आलेल्या शिष्टमंडळाने जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या. या निर्णयानंतर माहोरा गावातील मराठा समाजात मोठा उत्साह निर्माण झाला. गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाज एकत्र आला. तिथे नागरिकांनी घोषणाबाजी केली, गुलाल उधळला आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत विजयाचा आनंद व्यक्त केला. या उत्सवात वामन लहाने, नवलसिंग राजपूत, भास्कर आबा जाधव, अंकुश जाधव, प्रभाकर शेळके, कैलास लहाने, हर्षल जाधव, प्रवीण वाघ, अभिजित थारेवाल, पंकज जाधव, पंकज वाघ, परमेश्वर वाघ, नारायण बावणे, सय्यद अकबर, संदीप वाघ, कैलास कासोद, रियाज सय्यद, गुलाब कलम, अतुल कासोद, आरिफ सय्यद, सोनू कलम, आदित्य मुठ्ठे, अंकुश गाडे यांच्यासह अनेक युवक व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. ही होती माहोरा गावातील मराठा आरक्षण विजयाची बातमी. तुम्हाला ही बातमी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आम्ही आणखी अशा बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an